नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघूया खरीप pik vima 2024चा जो 26 हजार रुपये हेक्टरी वाटपाला सुरुवात झाली ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. जर चॅनलवरती नवीन आला असाल शेतकरी मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, बघू शकता, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत राज्यातील लाखो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये विम्याची रक्कम जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांचे नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण मिळणार असून आर्थिक सुरक्षिततेची हमी मिळणार आहे. जसं बघू शकता, बँक खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवण्यात येत आहेत पैसे आणि ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन क्लेम केलेला होता 72 तासाच्या अगोदर आणि त्यांचा ऑनलाईन क्लेम जो आहे तो यशस्वीरित्या मंजूर झाला होता, त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे ते लाभार्थी पात्र ठरण्यात आले आणि त्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम पाठवायला सुरुवात झालेली आहे. विमा वितरणाची नवी डिजिटल व्यवस्था. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार यंदा विमा रक्कम वितरणाची प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या विमा रकमेची स्थिती तपासण्यासाठी एक विशेष ऑनलाईन पोर्टल उपलब्ध करून देण्यात आले आहे. या पोर्टलवर शेतकऱ्यांना त्यांच्या मोबाईल नंबरद्वारे सहज प्रवेश करू शकता. प्रवेश प्रक्रिया अत्यंत सोपी करण्यात आली असून OTP आधारित सुरक्षा व्यवस्था करण्यात आलेली आहे. जसे की तुम्ही बघू शकता, PMFBY जी वेबसाईट आहे त्यावरती तुम्ही फार्मर कॉर्नरवरती जाऊन तुम्ही तुमचं मोबाईल नंबर टाकून आणि OTP टाकून देखील चेक करू शकता की तुम्हाला किती पीक विमा रक्कम मंजूर झालेली आहे आणि ती मंजूर झालेली रक्कम तुमच्या डायरेक्टली म्हणजे डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर DBT खात्यामध्ये तुमच्या पैसे येणार आहेत खरीप pik vima 2024चे जे आहेत ते. विम्याच्या रकमेत वाढ. यावर्षी विम्याच्या रकमेत लक्षणीय वाढ करण्यात आली आहे. खरीप हंगामासाठी प्रति शेतकरी 2584 तर रब्बी हंगामासाठी 3101 इतकी रक्कम निश्चित करण्यात आली आहे. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या DBT link असलेल्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. यामुळे पैशांच्या वितरणात पारदर्शकता आली असून मध्यस्थांची गरज संपुष्टात आली आहे. जसे की बघू शकता तुम्ही, खरीप हंगामासाठी प्रति शेतकरी म्हणजे की 2584, म्हणजे तुमच्या किती पण कमीत कमी क्षेत्र तुमच्या नावावर असेल तरी देखील तुम्हाला 2854 रुपये आणि रब्बी हंगामामध्ये तुमचं जर मंजूर असेल, रक्कम जर शो करत असेल तर कमीत कमी 3101 रुपये अशी निश्चित रक्कम करण्यात आलेली आहे आणि ती तुमची थेट म्हणजे की जे DBT link आहे तुमच्या बँक अकाउंटला त्या खात्यामध्ये, मग तुम्ही ते कोणता पण अकाउंट नंबर तुम्ही म्हणजे PMFBY ज्यावेळेस तुम्ही पॉलिसी घेत होता त्यावेळी कोणता पण अकाउंट नंबर किंवा तो चुकीचा असला तरी काही हरकत नाही, फक्त त्या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर बरोबर असणं गरजेचं आहे. आणि आधार कार्ड नंबर योग्यरित्या जर तुम्ही दिला असेल, योग्यरित्या जर तुमचा पॉलिसी ॲक्सेप्टेड झाला असेल आणि तुम्ही जर 72 तासाच्या अगोदर क्लेम केलेला असेल आणि तो जर यशस्वीरित्या जर ॲक्सेप्ट करण्यात आलेला असेल, त्याचा पंचनामा झाला असेल, तर तुम्हाला रक्कम त्या ठिकाणी तुम्ही PMFBY वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता. आजचा जर अपडेट आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर धन्यवाद.